भंडारा जिल्ह्यात मागील महिन्यात अतिवृष्टी झाल्याने हजारो शेतकऱ्यांच्या धान पिकाचे नुकसान झाले होते, तर अनेक लोकांवर दुबार पेरणीचे संकट देखील आले. तर एकट्या लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे 300च्या वर लोकांच्या घरांची पडझड झाली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत सरकारने जारी करावी, तसेच पीक विमा तत्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. ज्या शेतकऱ्यांच्या घरांची पडझड झाली अशा शेतकऱ्यांना तत्काळ घरकुल मंजूर करण्यात यावे, कृषी पंपांना मिळणारी वीज दिवसाला 12 तास देण्यात यावी आदी मागण्यांना घेऊन लाखांदूर तालुक्याच्या वेदली गावातून नाना पटोले यांच्या नेतृत्वात हा हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला होता.
महाराष्ट्रातलं सरकार आणि केंद्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी आहे, गरिबी विरोधी आहे. या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात घरं पडलीत आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 250 मिलीमीटरच्या वर पाऊस या भागात पडला, पण अजून साधं सरकारने त्याची दखल न घेणं, साधं दुष्काळ जाहीर करून मदत न करणं ही गंभीर बाब आहे. गरिबांना राहायला घरं नाही आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की जनतेमध्ये आक्रोश होणं आणि हे नुसतं लाखांदूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही स्थिती शेतकऱ्यांची आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे आणि म्हणून आज काँग्रेसच्या वतीनं लाखांदूरमध्ये जवळपास 17 किलोमीटरची पदयात्रा या ठिकाणी केली गेली आणि त्याचं निवेदन आणि मी उद्या परवा मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांनाही आणि मुख्य सचिवांना भेटून त्यांना ही सगळी व्यथा मांडून तातडीनं यांनी त्यांना मदत करावी. नाही केलं तर राज्यामधल्या या सगळ्या शेतकरी आणि गरीब माणूस या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार.
तर हजारो शेतकऱ्यांनी या मोर्चात सहभाग घेत नाना पटोले यांच्यासोबत 16 किलोमीटर पैदल चालत लाखांदूर तहसील कार्यालयात पोहोचून मोर्चाचे रूपांतर सभेत करून तहसीलदारांना आपल्या मागण्यांचे निवेदन देत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यास सांगितले. तर स्वतः देखील मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार असल्याचे नाना पटोले म्हणाले.